यांना सफाई कामगार Sachin Chaware यांचे निवेदन. अकोला स्थानिक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथील सफाई कामगार सचिन कांतीलाल चावरे यांच्यावर हल्ला करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा याकरिता सफाई कामगार Sachin Chaware हे अनेक दिवसापासून निवेदनाच्या माध्यमातून न्याय मिळावा याकरिता झटत आहेत. आज पंधरा मार्च रोजी अकोल्यातील स्थानिक विश्रामगृह येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ हे अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता सफाई कामगार Sachin Chaware यांनी त्यांच्यावर झालेल्या हल्ल्यासंदर्भात हर्षवर्धनजी सपकाळ यांना निवेदन दिले व मला न्याय मिळवून द्यावा अशी निवेदनाद्वारे मागणी केली.
आज काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार हर्षवर्धनजी सपकाळ साहेब हे अकोलामध्ये आले असताना मी त्यांना माझं निवेदन दिला. मी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय अकोला या ठिकाणी सफाई कर्मचारी आहे. गेल्या चार वर्षापासून मी न्यायासाठी सातत्याने झळत आहे. मान्य आमदार साहेबांना मी आज माझं निवेदन देऊन त्यांना माझ्या घटनेशी अवगत केला आणि मला न्याय देण्यासाठी निवेदन देऊन त्यांना विनंती केली आणि मला न्याय देण्यासाठी ते आपल्या स्तरावर प्रयत्न करतील अशी मला अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.